नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनी घरी आलो आहे. रत्नागिरीत असतो मी राहायला, म्हणजे कामाला लागलो आहे, म्हणजे पार्ट टाईम जॉबसारखं करतो आहे कॉलेज करून. आणि आज खूप दिवसांनी घरी आलो आहे. आता मी जरा खाली चाललो आहे दुकानावरती, सामान आणायला सांगितलं नाही मम्मीने. सकाळ सकाळ निघालो तिकडने आणि आलो इकडे. आणि खूप दिवस मी ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसलो नाही, एक आठवडाभर, आठवडा नाही जास्त असेल. पारसने 2-4 ब्लॉग केला आणि कॉलेजला गेलेला, मित्रांसोबत फिरायला गेलेला, मला वेळच नाही. आज आपण थोडा ब्लॉग करावा असं म्हटलं. आता मी जातोय खाली पारसकडे, तुम्हाला दाखवतो आजचा माझा दिवसभराचा शेड्यूल. मित्रांनो, आता आपण सिद्धूच्या जागेवरती आलेलो आहे. साफसफाई चालू आहे इकडं. आणि या जागे मला बघतोय, ही सर्व जागा त्याची साफ चालू आहे करायला. हे पुरी रस्त्यापासून खाली आहे आणि ते तो साफसफाई चालू आहे, तोडातोडी चालू आहे, जागा साफ करतोय. आणि आपले संतोष काय तिथे. एकदम शांत जागा आहे आणि इथं सकाळपासून काम चालू आहे. हा मारला नाही संतोष काकांनी मला, दुखावला. आता यांचं काम झालेलं आहे, चालू आहे, म्हणजे आजचा टाइम संपलेला आहे. मित्रांनो, आता आपण घरी आलो आहे, म्हणजे सिद्धेच्या जागेवरती गेलो होतो आपण, काम चालू होतं तिकडे. आता आपण घरी आलो आहे. ही आपली ओमनी आहे, ही जवळपास एक महिना होता त्याला बंद पडलेली आहे, जागेवरतीच आहे. तिचं वाटतं काहीतरी काम निघालं आहे. आणि इथे खाली आपली जागा आहे. काजूला मस्त मोहर आलेला आहे, दिसणार नाही, काळोख झाला आहे. मी आज सुट्टीला घरी आलो आणि दिवसभर बाहेरच फिरतोय. आता मी आलो आहे, घरी जाऊया. आई आहे वाटतं वरती दिसते. मित्रांनो, आपल्या आंब्याच्या झाडाला पण मोहर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मम्मी काहीतरी सांगते. ते वाघ आमच्या इथं बिबट्या पिसाळलेल्या आहेत. सकाळी 5:30 वाजता माझ्या पप्पांना आपल्या समोरच्या बागेत दिसला वाटतं. इकडे समोर बाग आहे, पर्यात खाली परा आहे, तुम्हाला दाखवतो मी परा दिसतोय का बघा. तिकडे दाखवतो मी तुम्हाला. वा, हे आपल्या जागेच्या खाली परा आहे एक, इकडे खाली परा आहे. तिकडे सकाळी वाटतं 5, 5:30च्या दरम्यान पप्पांना वाघ दिसला, पप्पा सांगत होते. पण पप्पा आल्यावरती त्यांना विचारूया परत. ही मम्मी आहे. मग तुला काय बोलायचं आहे आमच्या ब्लॉगमध्ये? पळाली, काहीतरी बोलायला सांगितलं, पळाली.
यस, आता आपण वरती जाऊया, शुभमकडे जाऊया, बघूया. शुभम कॉलेजला गेलाय, आला नसेल. काकी आहे का बघूया, असेल तर काकीला भेटून घेऊया. आ मम्मी काय ते देते, घेऊन जाऊया. दोनदा मला खाली बोललो परत तो म्हणता तुम्ही हे बघा, आपला गांडूळ खताचा नवीन हे तयार केलं आहे आपण. त्याला काय म्हणतात ते, नवीन गांडूळ खत तयार होण्यासाठी हे भरलेलं आहे पातेरा वगैरे. आणि मम्मी एखादी देते आपल्याला द्यायला. तुम्हाला दाखवतो. ही मराठा मंडळ रत्नागिरी काहीतरी कार्यक्रम आहे, त्याची पत्रिका आहे. तुम्हाला दाखवतो, थांबा. ही कसली तरी पत्रिका आहे, तुम्ही वाचा. ती आता मम्मी बोलले काकीला नेऊन दे, कोणीतरी दिली असेल घरात आणून, ती आता मी नेऊन देतो काकीला. बाहेर वरती काळोख आहे पूर्ण, माझ्या मते काकी नाही आहे घरात, बघूया. हे पण आपलंच घर आहे. अशा प्रकारे घराला टाळं दिसलं आपल्याला इथूनच, तेव्हा आपण मागं फिरूया. जाऊन काय उपयोग नाही आहे, कारण की काकी तर भेटणार नाही. शांतता, खूप दिवसांनी शांत झालो आहे मी. जिथे आज सध्या कामाला आहे तिथे मला फोन अलाउड नाही आहे, कारण की ते मेडिकल आहे एकतर्फे, तिथं फोन अलाउड नाही आहे. काम एक एक काम. आणि मी 11 वाजता सुटतो रात्री, त्याच्यानंतर फोन, तोपर्यंत फोन नाही. मित्रांनो आत्ताच घरी बसलो बसलो, मम्मी म्हणते आता परत खाली जा दुकानावरती सामान घेऊन ये. मी परत आता घरात निघालो आहे, आता मी परत चाललो आहे खाली. इकडे खाली आपलं बायाकांचं घर आहे, तिथेच दुकान आहे, म्हणजे छोटंसं असं एक दुकान आहे बायाकांच्या घरातच. तर आता आपण परत जाऊया. मित्रांनो आता आपण बाबूंकडे आलो आहे आणि पत्रिका काकीला पण दिले एक. आता आपण जाऊया पुढे, पण दुकानावरती जाऊया. बघू शकता काय बघितला. हा पाडस तो टाकलेला ब्लॉग ना, तो टाकला मी नवीन, मी टाकलाय तो.
सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब.
सबस्क्राईब नाही म्हणत्या, लाईक लाईक मीच टाकलाय तो एडिट करून. फोन कसा पकडलाय बघा मी, हातात पिशवी ठेवली नाही बाला.